मित्रांनो, या आमच्या गाया आहेत, तुम्ही बघू शकता. हा माझ्या नवीन शॉर्ट ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. या आमच्या गोट्यातल्या गाया. तुम्ही बघू शकता गाया. ही जर्सी गाय आहे आणि ही गिर गाय आहे. खूप मारकी गाय आहे ही, खूप मारायला येते. तुम्ही बघू शकता व्हिडिओ मध्ये. ही एकदम साधी सिंपल गाय आहे, एकदम शांत गाय आहे. अजून ही गाय एकदम मारकी गाय आहे. ही लाल गाय, हा लोकांना दिसताना बैल वाटतो, पण हे गाय आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओ मध्ये कशी मारायला येते मला ते चॅप्टर. ही ही गाय खूप चांगली आहे, तुम्ही बघू शकता. एक नक्कीच करा, माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता कशी गाय आहे आपले, तुम्ही सगळं बघू शकता मित्रांनो. खूप मारायला येते. पूर्ण लाल भडक गाय आहे, पूर्ण रक्तासारखे लाल लाल भडक. आणि ही आमची साधी सिंपल. आणि ही बघा साली कसे रागाने बघतोय मला चॅप्टर.